नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट नगर परिषदेच्या सभागृहात एकदिवसीय न्यायालयीन ई-फायलिंग कार्यशाळा नुकतीच घेण्यात आली आहे. प्रारंभी न्यायाधीश PM Mane यांनी प्रस्ताविक केले. या कार्यशाळेत ॲडव्होकेट दिलीप काळे व ॲडव्होकेट पंकज गावंडे यांनी प्रशिक्षण दिले. न्यायालयाच्या वेबसाईटवर बिनचूक आपले कागदपत्र, ई चालान वकिलांनी कसे सादर करावे याचे प्रात्यक्षिक ॲडव्होकेट दिलीप काळे व ॲडव्होकेट पंकज गावंडे यांनी सोप्या भाषेत समजावून सांगितले. यावेळी किनवट वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सोनकांबळे, सचिव सुनील शिरपुरे यांच्यासह वकील संघाचे अन्य पदाधिकारी, संबंधित न्यायालयीन कर्मचारी याची प्रमुख उपस्थिती होती. कार्यशाळेला न्यायालयातील सर्व विधितज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट विलास सूर्यवंशी यांनी केले. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.